आठव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी सूरज पवार फौजी चिखली ही गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. कैलासवासी मदन पैलवान रेठरे, पैलवान आनंदाप्पा रेठरेकरांचा त्रिशूळ आणि त्याच्याबरोबर पळाला बापूसेठ आंबेकर वडकी पुणे, सायली संतोष मोडक वडकी, जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची यांचा छोटा पिस्टन पिस्टन आणि नवनाथ भीमाजी गायकवाड यांचा या ठिकाणी छोटा पिस्टन छोटा पिस्टन आणि त्रिशूळ आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थाने आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या फौजी केसरी फौजी पॅटर्न मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. रात्री साडे दहा वाजता फौजींना कॉल आला. एका शब्दावरती आमिर फौजींनी या ठिकाणी पैरा फिक्स केला. त्याबद्दल या ठिकाणी सातारावाला आधी आणि हर्षल सेठ गायकवाड यांच्याकडून आमिर फौजींना एक हजारचं ऑनलाईन बक्षीस आलं. शब्दाला जागणारा माणूस म्हणून आमिर फौजी यांची या ठिकाणी ओळख आहे. त्यांनी रात्री साडे दहा वाजता पैरा दिला. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक आठ वरून साईनाथ खांडेकर नाशिक यांचा स्पीड किंग मल्हार या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अमीर पटेल फौजी वाघेरी, साईनाथ खांडेकर सोमाटणे सिन्नर नाशिक यांचा मल्हार आणि त्याच्याबरोबर पळाला शिवांश हर्षल गायकवाड वडकी पुणे, सागर पवार पारगाव, श्रीनाथ मस्कोबा प्रसन्न, आदित्य सुभाष गायकवाड यांचा गोल्या उर्फ बडवायझर हे आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या फौजी केसरी फौजी पॅटर्न मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी राहुल सुखदेव जाधव कुकुडवाड धनवडवाडी, आदत किंग सर्जा सौरभैया जाधव रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्राचे अध्यक्ष या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल सुखदेव जाधव कुकुडवाड धनवडेवाडीकरांचा सर्जा आणि याबरोबर पळाला अमोल सेठ मारुती डिसले पिंपरी खुर्द मुळीक वस्ती मुळीकवाडी यांचा हिंद केसरी राजा राजा आणि सर्जाचा साज आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मानकरी.
चार आणि पाच नंबरसाठी आजच्या मैदानामध्ये सामना देण्यात आला. त्यातली पहिली गाडी सामन्यातली तास क्रमांक पाच वरून धावली गाडी बाळूमामा प्रसन्न पहलवान सुनील राठोड यांचा public king tester tester group Bhendavale ही गाडी आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच मध्ये सामन्याचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. सुनील राठोड भेंडवडे टेस्टर ग्रुप भेंडवडे यांचा टेस्टर आणि त्याच्याबरोबर पळाला उमाजी पाटोळे उपाळे मायणीकरांचा सुलतान सुलतान आणि टेस्टर आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच नंबरचे मानकरी.
चार आणि पाच नंबरचे दुसरे मानकरी. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी तुषार माने दादबा पलवान ग्रुप मासुरने ही गाडी सुद्धा चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी आजच्या मैदानामध्ये सामन्यासाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली पहलवान तुषार माने मासुरने पैलवान ग्रुप मासुरने यांचा शंभू आणि तिच्याबरोबर पळाला कुमारी स्वराली संदीप म्हात्रे देवीचा पाडा डोंबिवली. शाहरुख इनामदार निगडी यांचा बलमा बलमा आणि मासुर्णेकरांचा शंभू आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच नंबरचे मानकरी.
आजच्या फौजी पॅटर्न फौजी केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग बसरा स्वर्गवासी सिकंदर फॅन्स क्लब रहिमतपूर दहिवडी भारत पक्षा ग्रुप वाडे सातारा या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली संचिता गणेश भैया वाजर मयूर सूर्यवंशी रहिमतपूर यांचा युवराज आणि याबरोबर पळाला संभाजी क्षीरसागर चिखलीकरांचा राजा आणि त्यांना या ठिकाणी सेमीला सामना निकाल झाला होता. विक्रम पहलवान कालगाव बंडाला वाडे आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकरांचा भारत आणि त्याच्याबरोबर पळाला अनवय सूरज पाटील सोनारपाडा साईराज महेश महेश शिंदे कालगाव यांचा रगील रगील आणि भारत आजच्या मैदानामध्ये. त्याचबरोबर राजा आणि युवराज आजच्या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या फौजी केसरी फौजी पॅटर्न मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी साध फाउंडेशन तोंडोली या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली सात फाउंडेशन तोंडोलीकरांचा छोटा लक्षा आणि याबरोबर पळाला पृथ्वीराज धनेश डेमरे शिवरे खेड शहापूरकरांचा भारत भारत आणि छोटा लक्षा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आजच्या फौजी केसरी फौजी पॅटर्न मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगा शिवनगर या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तात्यासाहेब शिंदे पाटील बारीक driver Shirsawadi tiger number one Karad यांचा रुबाब आणि तिच्याबरोबर पळाला श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशिवनगरकरांचा लक्षा. हे आजच्या चोराडकरांच्या फौजी केसरी मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं, व्यावसायिकांचं पुन्हा एकदा फौजी ग्रुप.